आज खूप दिवसांनी आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो. फिरायला म्हणजे काय, रानामध्ये नेलतं पप्पांनी फिरायच्या नावाखाली आम्हाला. बबडीचे पप्पा कामानिमित्त दिवसभर घराच्या बाहेर असतात, त्याच्यामुळे त्यांना काहीच वाटत नाही आणि आम्हाला मात्र घरात बसून सारखं फिरू वाटतं. घरी बसणाऱ्यांना वाटतं की सारखं पण बाहेर फिरायला जायला पाहिजे आणि कामाला जाणाऱ्यांना वाटतं की आपल्याला घरी बसायला पाहिजे. बाबड्याला सकाळी शाळेत सोडलं होतं म्हणून त्याला दुपारी तसंच शाळेच्या कपड्यानिशीच आम्ही नेलं होतं रानामध्ये फिरायला. पण तिथं जाऊन माझं इतकं हाल झालं ना, लाडूने मला इतका त्रास दिला, सारखी माती उचल, गवत उचल, टाक तोंडामध्ये, तेवढंच करत होता. पण बाबड्या मात्र शांत बसला होता तिथे. नेहमीप्रमाणे आम्ही झाडाच्या सावलीखाली आणि तिकडे उन्हात बबडीचे पप्पा काम करत होते. लाडू आणि बाबड्या दोघं पण तिथं लय खुश होते, कारण की दोघांना पण बाहेरच्या वातावरणात फिरायला भेटत होतं. पण हाल माझे एकटीच होत होतं लाडूला सांभाळता सांभाळता. लाडूच्या काही खुशीचा ठिकाणच नव्हता, इथं पण तो उड्या मारायला लागला होता. पण मी म्हणलं बास बाबा, मला आलाय कंटाळा लाडूला घेऊन घेऊनच, जरा त्याला सोडता येत नाही मोकळेपणाने आणि मला इकडे तिकडे फिरता येत नाही, म्हणून मी चालले बबडीच्या आत्तूकडे. बबडीची लाडूची आत्तू तिथून लय जवळच राहते म्हणून ते गेले आणि तिथं जाऊन बघते तर काय, ते माझेच व्हिडिओ बघत होते, त्या पण माझ्या फॅन निघाल्या. सॉरी, जोक होता, त्या काय माझ्या फॅन नाही निघाल्या. मीच त्यांना म्हटलं प्लीज मला सबस्क्राईब करा. त्यांना म्हटलं बघा माझे व्हिडिओ, आणि ते माझे व्हिडिओ बघून तर लयच खुश झाले. तर आलो आम्ही घरी निघून. घरी येता येता बबडीच्या पप्पांनी पाणीपुरी आणली होती, तीच घेतली पाणीपुरी खाऊन. मग पप्पा देत होते आम्हाला पाणीपुरी बनवून, पण बबडीच्या पप्पांना स्वतःचा व्हिडिओ काढायला अजिबात आवडत नाही, म्हणून म्हणतात माझा व्हिडिओ अजिबात काढू नको. आणि बबड्याला पण आयती पाणीपुरी खायला भेटत होती. बघा राजेशाही थाटात कसा खुर्चीवर बसून पाणीपुरी खातोय बाबड्या. आणि आम्ही इकडे पाणीपुरी खातोय आणि तिकडे लाडूने सगळं भाताचं पातेलं खाऊन घेतलं.